तर पिल्याला म्हणलं, तुला हे शर्ट आवडतोय का? तर पिल्या म्हणला, आवडतोय की, बसतोय की. तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होती डायरेक्ट घनसोलीतनं. घनसोलीतनं आम्ही चाललो आहे जुडिओमध्ये कपडे घ्यायला वाचायला, मी, ओंक्या आणि पिल्या. 2026 पण चालू झालं आहे आता, बघूया काय काय होतं ह्या वर्षात. तर आम्ही आलो जुडिओमध्ये, आता गाडी लावली आणि आलो आतमध्ये. आतमध्ये जाऊन बघतोय तर पिल्या म्हणला, मला हे शर्ट पाहिजे. मग काय तवा पिल्याला घेतला शर्ट. आणि इथं बघू शकता, कपडे चांगले मिळतात बरं का इथं. मग शर्ट घेऊन आम्ही चाललो माघारी घरी डबल. तर इंस्टाग्रामला एक ट्रेंड चालला आहे बघा, 2026ला दुनिया बुडणार आहे. तर ही गोष्ट खरीच आहे का? खरी असली तर कमेंट करून नक्की सांगा बरं का. बघूया ही गोष्ट खरी आहे का नाही. तर आम्ही आलो घरी, आता चाललोय घरी लिफ्टमधनं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.